नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आज परत एक अपडेट आलेला आहे. म्हणजे तो ॲक्च्युली तीस जूनला आलेला आहे, परंतु आपण ज्यावेळेस पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ज्यावेळेस सकाळी ओपन करायला गेला असाल त्यावेळेस तुम्हाला आजचा जो अपडेट आहे तो लगेच वर दिसला असेल सगळ्यांना, कारण तो अपडेट असा आहे ती मी तुम्हाला सांगतेच. परंतु सेविका ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगणार आहे की thr आता मी तुम्हाला दाखवते त्याच पद्धतीने भरा, जेणेकरून तुमचं मागचं झालेलं एफ आर एचं जे काम आहे ते शंभर टक्के दिसेल आणि तिथूनच thr भरा, जेणेकरून जर thr तुमचा तिथून भरला गेला तर तुमचा thr देखील भरला जाणार आहे, कारण आपला thr पंचवीस दिवसासाठी भरला गेला पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना सांगते की thr हा डेली ट्रॅकरमध्ये जाऊनच भरा. आणि आता त्याच्यात काय बदल झालेला आहे नेमका ह्या अपडेटमध्ये, आपला जो चोवीस पॉईंट दोन अपडेट आला ते याच्यामध्ये नेमका काय बदल झाला हे आपल्याला बघून घ्यायचं आहे. तर तुम्ही जर पाहिलं तर आपल्याला वरच दिसतं आणि मध्ये देखील काही फारसा बदल नाही. तर यावेळेस जे आहे ते समोरच आहे. व्हॉट्सअप न्यूज म्हणजे बघा, लास्ट अपडेट तीस जून दोन हजार पंचवीस, तीस तारखेला अपडेट आलेला होता, परंतु आज आपल्याला सगळ्यांना तो शो झाला. तर बघा हे वरच दिसतं आणि आपण जर मध्ये गेलो तर आपल्याला अपडेट कोणता आहे हे देखील आपण बघू शकतो. आता तिथं थोडक्यात बघून घ्या. बघा इथं जर तुम्ही पाहिलं तर वर जो बदल आपल्याला बाहेर आहे तोच मध्ये देखील आलेला आहे, फारसा बदल झालेला नाही. आणि अपडेट जर म्हटलं तर आपल्याला इथं दिसेल की आपण जर पाहिलं तर चोवीस पॉईंट दोन हा अपडेट आलेला आहे. तर बघा याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर दोनच आहेत, दुसरा तर तो अगदी रेग्युलर येतो, पण जो एक बदल झालेला आहे तो म्हणजे remove no authentication from the T H R distribution flow आणि दुसरा आहे मायनर बग फिक्सेस. तर हा जो आहे तो तो आपल्याला आता बघायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला डेली ट्रॅकर ह्या ऑप्शनमध्ये जावं लागणार आहे आणि तिथून आपल्याला तो बघायचा आहे. त्याच्यासाठी आता आपल्याला काय करावं लागेल, आता आपल्याला मागं यावं लागेल आणि त्याच्यानंतर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला ओपन करायचा आहे किंवा तुम्ही डायरेक्ट बाहेर जाऊन देखील ओपन करू शकता. फक्त एकच बदल झालेला आहे, तो खूप महत्त्वाचा आहे, thr भरण्यासंदर्भातला तो बदल आहे, तर तोच आपल्याला जाणून घे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आपण ज्यावेळेस ओपन करतो त्याच्यानंतर आपलं डेली ट्रॅकर ओपन होतं आणि डेली ट्रॅकर ओपन झालं का त्याच्यानंतर आपलं टी एच आरचं जे ऑप्शन आहे त्याच्यामध्ये आपल्याला जायचं आहे. आता मी तुम्हाला दोन बालकांचं जे thr मी भरलेला आहे, ती साधारणतः मी चार बालकांचा अगदी दहा मिनिटामध्ये जो thr भरलेला आहे त्याच्या संदर्भात आणि जो आपला अपडेट आलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ आहे. अगदी व्हिडिओ पूर्ण बघा आणि ह्या पद्धतीनेच आपल्याला काम करायचं आहे. अगदी सोपं आहे, टेन्शन घेऊ नका. तर बघा ह्या लाभार्थ्याच्या ह्या लाभार्थ्याचं मला thr भरायचं आहे, त्याच्यामुळे मी thr या ऑप्शनवर जाणार. एफ आर एचं काम देखील तुम्हाला इथूनच करायचं आहे आणि thr देखील इथूनच भरायचं आहे. फेस कॅप्चर देखील तुम्हाला इथूनच करायचं आहे, म्हणजे तुमचं शंभर टक्के काम दिसणार. तर आता आता आपण thr याच्यावर क्लिक केलेला आहे.
त्याच्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीचं ऑप्शन ओपन होणार. जो बदल झालेला आहे तो इथंच जर तुम्ही पाहिलं तर इथं जे ऑप्शन होतं, तुम्ही जर इथं पाहिलं तर इथं जे ऑप्शन होतं आपलं ऑथेंटिकेशनचं, तर ते ऑप्शन आपलं आता गेलेलं आहे. आणि त्या ऑप्शनला जर क्लिक केलं, त्याच्या खाली एक ऑप्शन होतं, आपण स्किप करून thr भरत होतो, परंतु आता ह्या अपडेटपासून आपल्याला स्किप करता येणार नाही आणि आपल्याला ऑथेंटिकेशनचं जे ऑप्शन आहे ते रिमूव्ह झालेलं आहे, ते काढण्यात आलेलं आहे. तर आपल्याला आता फक्त काय करायचं की आपल्याला इथं पंचवीस दिवस टाकून घ्यायचे, तिथं पाकिट संख्या टाकून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर फेस व्हेरिफिकेशन याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ते क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढे जावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर फोट फेस कॅप्चरचं ऑप्शन येणार आणि अशा पद्धतीने फोटोची पडताळणी आपण केल्यानंतर अशा पद्धतीचं येतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. डायरेक्टच कॅमेराचं ऑप्शन ओपन होणार आणि अशा पद्धतीचं आपल्या समोर आलं. हे झालं का त्याच्यानंतर मग अगदी एका मिनिटात चेहरा प्रमाणित कर करण्यात आला अशा पद्धतीचा आपल्याला मेसेज आला, म्हणजे तुमचं फेस कॅप्चर हे शंभर टक्के झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग लगेच आपला thr जो आहे तो thr आपला वितरित करण्यात आला अशा पद्धतीचा ऑप्शन येतं आणि त्याच्यानंतर मग आपल्याला डायरेक्ट आपण बाहेर पडतो. अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये thr ह्या पद्धतीनेच करायचं आहे. आता तुम्ही स्किप करून thr भरू शकत नाही, ते ऑप्शन काढण्यात आलेलं आहे. बघा मी अशाच पद्धतीने आणि आता हे झालं म्हणजे पालकांचं, परंतु काही ठिकाणी आपण मुलांचे देखील फोटो आपले ऑटोमॅटिक आलेले होते आणि त्याच फोटोंवर आपल्याला चेहऱ्याचं प्रमाणीकरण करायचं होतं. तर बघा त्याच्यातीलच माझं आता एक मुलाचं देखील मी केलं, अगदी एका एका मिनिटात त्या लाभार्थ्याचं झालं. आता ही आयशा नावाची मुलगी आहे, तर तिचं thr click केलं, त्याच्यानंतर अगदी नेहमीप्रमाणे तिचं पेज ओपन झालं. तुम्ही जर पाहिलं तर बघा आता तुम्ही बघू शकता ही बाळ आहे, हे बाळ आहे. तर बघा याचं पण व्हेरिफिकेशन मी आजच केलं. नेटवर्क जर चांगलं असेल आणि जर कुठली अडचण नसेल तर हे फेस कॅप्चर लगेच होत आहे आणि thr देखील लगेच भरला जात आहे. तर बघा मी त्या बाळाचं देखील अशा पद्धतीने टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर पुढे जावर क्लिक केलं. अगदी सेम पद्धत आहे, आपल्याला याच्यावरच क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट आपला कॅमेरा ओपन होतो आणि कॅमेरा ओपन झाल्यानंतर आपल्याला अगदी एका मिनिटामध्ये बाळ अगदी थोडं जरी स्थिर उभं राहिलं तरी बाळाचा फोटो कॅप्चर होतो आणि त्याच्यानंतर परत जरी आपल्याला हे पेज दिसत असलं तरी थोडं थांबायचं, अगदी एका सेकंदासाठी थांबायचं, परत हे पेज येतं आणि त्याच्यानंतर मग तुमचं चेहरा प्रमाणीकरण झाला अशा पद्धतीचा मेसेज येतो. आणि त्याच्यानंतर मग जर तुम्ही पाहिलं तर त्या बालकाचा जो thr आहे तर तो अशा पद्धतीने दिला जातो. कारण आता आपल्याला thr हा फेस कॅप्चर केल्याशिवाय देता येणार नाहीये. त्याच्यामुळे ज्यांचं एफ आर एसचं काम पूर्ण झालं असेल म्हणजे के वाय सी झालेली असेल तर त्यांना फक्त फेस कॅप्चर करायचा आहे. त्याच्यामुळे आता माझे शंभर टक्के लाभार्थींचं पूर्ण के वाय सी झालेली होती, एफ आर एसचं काम पूर्ण झालेलं होतं, म्हणून आता मला फेस कॅप्चर करायचे आहेत. त्याच्यामुळे अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये मी ह्या लाभार्थ्यांचे म्हणजे मी जवळजवळ पाच ते सात मिनिटांमध्ये चार लाभार्थ्यांचं फेस कॅप्चर केलं आणि फेस कॅप्चर करून त्या लाभार्थ्यांना ह्या पद्धतीनं thr दिला. बघा, तुम्ही बघू शकता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये मी आज अगदी दहा मिनिटाच्या कालावधीमध्ये, म्हणजे नेटवर्क पण चांगलं होतं आणि त्याच्यानंतर लाभार्थी समोर प्रत्यक्ष घेतला, त्याच्यामुळे मला त्या चार लाभार्थ्यांचा thr हा दहा मिनिटामध्येच भरता आला. तर आपल्याला किती काही आपण म्हटलं तरी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमधलं हे जे काम आहे thr भरण्याचं, हे काम आपल्या प्रोत्साहन भत्तासाठी देखील खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला फेस कॅप्चर जर तुमचं हे काम झालं असेल तर फेस कॅप्चर फटक्यात होतं. आता मी अंगणवाडीच्या होम विजिटच्या कालावधीमध्ये जाऊन बालकांच्या घरी जाऊन हे काम करून घेतलं. अगदी जवळजवळ चार पाच घरं होते, तर चारही लाभार्थ्यांचं फेस कॅप्चर हे अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये झालं आणि त्यांचा thr देखील वाटप झाला. तर जो आत्ता जो टी जो अपडेट आलेला आहे त्या अपडेटमध्ये आत्ता तुम्हाला स्किप करून thr भरता येणार नाहीये. त्याच्यामुळे फटक्यामध्ये अगदी पाच तारखेपर्यंत आपल्याला thr नोंदवायचा असेल तर अशा पद्धतीने पा पाच दहा पाच दहा लाभार्थ्यांचा आपल्याला रोजचं फेस कॅप्चर जर आपण होम विजिटच्या काळामध्ये केलं तर नक्कीच आपलं काम हे शंभर टक्के होणार आहे. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.